अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्याने मरसांगवी येथील मायलेकीचा पाण्यात बुडून मृत्यू जळकोट जळकोट तालुक्यात अतिशय दुर्दैवी घटना घडली असून नदीमधील पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेल्यामुळे मायलेकीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना दिनाक तीन नोव्हेंबर रोजी सकाळी अकराच्या दरम्यान घडली आहे याबाबत अधिक माहिती अशी की जळकोट तालुक्यातील मरसांगवी येथील कौशल्या अजय वाघमारे वय पस्तीस व रुक्मिणी अजय वाघमारे वय चौदा या दोघी मायलेकी मरसांगवी येथीलच मरिबा वाघमारे यांच्या शेतामधील कापूस वेचण्यासाठी मजुरीने जात होत्या कापूस वेचण्यासाठी नदीपलीकडील शेताकडे जात असताना नदीमध्ये पाणी कमीच होते मात्र तिरु नदीमधील पाण्याचा प्रवाह अचानक वाढल्यामुळे या दोघीही पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेल्या व दुर्दैवी या दोघींचाही मृत्यू झाला सदरील मायलेकी वाहून गेल्याची माहिती मिळताच गावातील काही जण नदीपात्राकडे धावून त्या मायलेकीला मायले पसरली आहे तिरुप्रकल्पामध्ये अचानक पाणी सोडल्यामुळे प्रवाह वाढला मरसांगवी गावाच्या वरच्या बाजूकडून तिरुप्रकल्प आहे हा तिरुप्रकल्प पूर्ण क्षमतेने भरलेला आहे दररोज या तिरुप्रकल्पाचे गेट उघडून पाणी नदीपात्रात सोडले जात आहे अचानक नदीपत्रातून पाणी सोडण्यात आल्याने मरसांगवी येथे पाण्याचा प्रवाह अचानक वाढला पाण्याचा अंदाज न आल्याने या दोघी मृत्यू झाला असल्याची माहिती येथील सरपंच रवी व उमाकांत इमडे यांनी दिली अनेक होत आहे पुलाची मागणी मरसांगवी हे गाव नदीच्या काठावर आहे तिरुनिदीला महापूर आल्यानंतर या गावांमध्ये महापुराचे पाणी शिरते यामुळे अनेक वेळा गावातील नागरिकांना आपले जीव वाचविण्यासाठी डोंगरावर जाऊन बसावे लागते गावातील नागरिकांना नदीपात्राच्या पलीकडील शेताकडे जाण्यासाठी मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो यावर्षी तर सतत नदीपात्रातून पाणी वाहत आहे त्या ठिकाणी पूल उभा करावा अशी मागणी गावक यांनी केली होती अनेक राजकीय तसेच विविध या गावाला भेटी देऊन या ठिकाणाची पाहणी केली होती यावेळी गावक यांनी पूल उभा करावा अशी मागणी केली होती परंतु पूल उभा करण्यात आला नाही जर या ठिकाणी असता तर या जीव वाचला अशी देखील चर्चा सध्या गावात सुरू आहे दोन महिन्यात सहा जणांचा मृत्यू जळकोट तालुक्यात या वर्षी अतिवृष्टीने कहर केला यामुळे अनेक नद्यांना पूर आला तालुक्यात या दोन ते तीन महिन्यात पुरामध्ये वाहून गेल्याने सहा जणांचा मृत्यू झाला आहे यास्तमी उंचीचे पूल तसेच पूल नसणे हे प्रमुख कारण आहे या पुरामुळे माळ्हे परगा येथील शान सूर्यवंशी व वैभव गायकवाड दोघेजन वाहून गेले होते तसे तिरुका येथील सुदर्शन गोंชिट्टे हा वाहून गेला होता व या तिघांचा पुरात वाहून गेल्यामुळे मृत्यू झाला तसेच तालुक्यातील ढोरसांगवी येथील बालाजी पोतणे हे शेतकरी पुराच्या पाण्यात वाहून गेले होते तर आता मरसांगवी येथील दोघी माई लेखीचा मृत्यू